त्यावेळी त्या साधू महाराजांनी सांगितलं की राजा, तू फार थकून आलाय, अगोदर थोडी फळं खा आणि नंतर पाणी घे. डायरेक्ट तू पाणी पिऊ नको, तुला त्रास होईल. थोडीशी फळं आणि पाणी घेतल्यानंतर राजाने विचारलं की तुम्ही ओळखलत कसं? तुम्हाला तर दिसत नाही आणि तुम्ही मी आल्याबरोबर राजा बस, राजा तू फळं खा, राजा तू पाणी घे, असं कसं काय म्हटलात? त्यावेळी त्या साधू महाराजांनी सांगितलं की या अगोदर तुझे सैनिक आणि प्रधान येथे येऊन चौकशी करून गेलेत म्हटलं. राजाला अजून विशेष वाटलं. ते म्हटले तुम्हाला तर दिसत नाही, परंतु तुम्ही नेमकं कसं ओळखलं की पहिला आलेला सैनिक होता आणि दुसऱ्यांदा आलेला प्रधान होता आणि तिसऱ्यांदा आलेला राजा आहे, हे तुम्ही कसं ओळखलं? त्यावेळी त्या साधू महाराजांनी सांगितलं की पहिला जो आला होता सैनिक तो मला गोसावड्या म्हटला, त्यावरून मी ओळखलं हा सैनिक आहे. दुसरा आलेला प्रधान होता, त्यांनी साधू महाराज म्हणून मला विनंती केली, त्यावेळी माझ्या लक्षात आलं की हा त्याच्यावरचा थोडासा अधिकारी पुरुष आहे, तो निश्चितच प्रधान आहे. आणि राजा ज्यावेळेस तू आला, तू माझं दर्शन घेतलं आणि विनम्रतेने मला विचारलं की मी इथलं पाणी घेऊ शकतो का, त्यावेळी माझ्या लक्षात आलं की जो इतका विनम्र आहे तो निश्चितच राजा असला पाहिजे. त्यामुळे जितका माणूस विनम्र असतो तितका तो खऱ्या अर्थानं मोठा असतो. त्यामुळे विनम्रता ज्ञानाबरोबर दुसरी येणारी अवघड गोष्ट कुठली असेल तर ती आहे अहंकार. ज्ञानाबरोबर आपल्याला लगेच अहंकार येण्याची दाट शक्यता असते, कारण ज्ञानाबरोबर अहंकार येणार नाही ह्याची काळजी सुद्धा आपण घेतली पाहिजे. कारण माऊलींनी सांगितले, नवल अहंकाराची गोटी, विशेष न लगे अज्ञानाचे पाटी, सज्ञानाचे झोंबे कंठी, नाना संकटे नाचवी. हे अहंकाराचं वैशिष्ट्य आहे की ते अज्ञानाच्या मागे जात नाही. जो ज्ञानी असेल त्याला मात्र तो कधी सोडत नाही. त्यामुळं ज्ञान प्राप्त करत असताना त्याच्याबरोबर अहंकार येणार नाही ह्याची सुद्धा दक्षता आपण घेतली पाहिजे. कारण असं म्हणतात की पुरी दुनिया भी जीत सकते हैं संस्कार से, पूरी दुनिया भी जीत सकते हैं संस्कार से, और जीता हुआ सब हार जाता है सिर्फ अहंकार से. त्यामुळं अहंकारापासून आपण दूर राहणं अतिशय गरजेचं आहे. तुलसी साथी विपत्ती के विद्या विनय, आणि तिसरा गुण आपल्याला सांगितला आहे विवेक. विवेक जर आपल्यामध्ये असेल तर संकट काळामध्ये काय करावं आणि काय करू नये हा विवेक आपल्याजवळ असणं अतिशय गरजेचं आहे. सत्य काय आहे, असत्य काय आहे हे समजून घेऊन त्या संकटावरती आपण मात केली पाहिजे. त्या बाबतीत नेमकं चांगलं काय आहे आणि वाईट काय आहे याविषयी सुद्धा आपण चिंतन केलं पाहिजे. सारासार विवेक, त्या बाबतीतला न्याय बाजू कोणती आहे, अन्याय बाजू कोणती आहे, हा सारासार विवेक आपल्याला असणं अतिशय गरजेचं आहे. आणि यातील फरक जाणणं, न्याय अन्याय, सत्य असत्य, चांगले वाईट यातील फरक जाणण्याची क्षमता असणं म्हणजेच आपल्या अंगी विवेक असणं. सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानियेले नाही बहुमता, तुकाराम महाराजांचे शब्द आहेत. सत्य असत्य काय आहे त्याच्या मुळाशी आपण गेलो तरच आपल्याला ही विवेक बुद्धी, सत्सद विवेक बुद्धी आपल्याला प्राप्त होते. आणि नेमकं कधी काय करायचं याच्याविषयी आपल्याला फार छान ज्ञान किंवा फार छान मार्गदर्शन ज्यांच्या चरित्रातून मिळतं ते म्हणजे दोन चरित्र, एक भगवान श्रीकृष्ण आणि दुसरे छत्रपती शिवाजी महाराज. नेमकी लढाई कुठं करायची, नेमका तह कुठं करायचा. अफजल खानाला पत्र पाठवलं, मी तुम्हाला घाबरलोय म्हणून, आणि त्याला प्रतापगडच्या पायथ्याशी आणून अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला. त्याच पद्धतीनं जरासंधाच्या वारंवारच्या आक्रमणाला त्या ठिकाणी वारंवार तोंड देण्यापेक्षा त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाने त्या तिथून माघार घेणं बऱ्याच वेळा निर्णय घेतला. त्यामुळं काही ठिकाणी त्यांना रणछोडदास असं म्हटलं जातं. म्हणजे माघार कुठं घ्यायची हे सुद्धा त्या सत्सद विवेक बुद्धीच्या जोरावरच ठरलं जातं. नेमकी लढाई कुठं करायची, नेमका हल्ला कुठं करायचा, नेमका तह कुठं करायचा, हा विवेक संकटाच्या काळी आपल्या अंगी असणं अतिशय गरजेचं आहे. नेमक्या बासरी कधी धरायची आणि त्या बासरी धरलेल्या हातामध्ये सुदर्शन चक्र कधी धरायचं हे विवेक असणं.